वेदांतामधली चौथी गोष्ट ही पण खूप महत्वाची आहे. ती असं सांगते की सर्वम खल्विदम ब्रह्म. मग सर्वम खल्विदम ब्रह्म याचा अर्थ असा आहे की सर्व गोष्टी मुळात एकच आहेत. आता विवेकानंदांनी याचा खूप रिसर्च केला आणि रिसर्च करून ते असं म्हणतात की आपण सर्वजण सेमच आहोत. मी जेव्हा NLP केलं, मुद्दाम मी NLPचा उल्लेख करेन कारण ते आत्ताच्या शतकात डेव्हलप झालेलं सायन्स आहे आणि विवेकानंद त्याच्या काही हजार वर्षांपूर्वीचं सायन्स सांगतायत. ते असं सांगतात की आपण सर्वजण एकच आहोत. मग एकच आहोत म्हणजे काय? तर विवेकानंदांनी असा उल्लेख केलेला आहे त्यांच्या भाषणामध्ये की समजा तुमचा आणि माझा एका गोष्टीवरनं वाद चाललाय किंवा आपण चर्चा करतोय कुठल्या तरी गोष्टीवर, हे आपल्या जवळ चाललंय, पण एका पर्टिक्युलर अंतरांवरनं आपण बघितलं ना तर आपण दोघेही त्या अंतरासाठी काय आहोत? सारखेच आहोत. आणि आम्हाला आमच्याकडे येणाऱ्या ज्या केसेस असतात काउन्सिलिंगसाठी, त्या सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला जेव्हा एक सोल्युशन दिलं होतं, ते सोल्युशन असं दिलेलं की तुम्ही त्यांना असं विचारा की तुम्ही दोघं जण भांडत आहात, नवरा बायकोंचं भांडण आहे समजा, तुम्ही दोघं जण भांडत आहात आणि ते भांडण वर उभं राहून एखादी माशी किंवा एखादी पाल बघत असेल तर तिला काय वाटेल? तेव्हा आम्ही म्हटलं काही नाही, तिला वाटेल दोघंही जण सारखेच आहेत, वेगळं काहीच नाही यांच्यामध्ये, म्हणजे ती न्यूट्रल आहे. थोडक्यात विवेकानंदांनी वेदांतामध्ये सांगितलं की तिकडनं जर बघितलं तर सगळ्याच गोष्टी न्यूट्रल दिसतात, इक्वल दिसतात. याला चार ओळीमध्ये जर समाविष्ट करायचं झालं तर असं सांगेन मी की जी माझ्यासाठी पहिली ती तुमच्यासाठी चौथी कमान आहे, जी माझ्यासाठी पहिली ती तुमच्यासाठी चौथी कमान आहे. फरक फक्त अंतरांचा आहे, फरक फक्त अंतराचा आहे, नाहीतर तुमची आणि माझी दोघांची उंची समानच आहे. सो हे जर का आपण समजून घेतलं की तुमची आणि माझी दोघांची उंची समान आहे, तर ते तुमचं वेदांत पण सांगतंय आणि वेदांत त्यामुळे असं सांगतंय की आपण सर्व माणसं ही एकच आहोत. मग सर्व माणसं, सर्व प्राणी या भूतलावर आलेली ही एकच आहे. तर याचा अर्थ विवेकानंदांनी पुढे आणखीन पुढे जाऊन सांगितला की जर तुमच्यापेक्षा कोणी एखादा असा असेल जो दुबळा असेल, जो वीक असेल, ज्याला काही करायला जमत नसेल, तर त्याला हात द्या आणि त्याला हात देऊन वर आणा. हे विवेकानंदांचं म्हणणं होतं. तो खरा आमचा वेदांत आहे, तो आमचा हिंदू धर्म आहे. म्हणजे दुसऱ्याला मदत करा हा आमचा हिंदू धर्म आम्हाला सांगतो.